आता तरी
बरं मिकी, तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये अशीच एक घटना घडलेली होती. पुण्यामध्ये एका भिंतीला हिरवा रंग फासण्यात आलेला होता, तिथे सुद्धा अशाच पद्धतीने दिवा लावण्यात आलेला होता आणि या सगळ्याची दखल त्यावेळेला देखील मेधा कुलकर्णींनी घेतलेली होती. तर सध्या पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून या समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी या उद्देशानं या सगळ्या घटना वाढतायत असं म्हणायला हवं.
अगदी अगदी मेधाताईंचं देखील हेच म्हणणं आहे की समाजात तेढ निर्माण व्हावं यासाठीच अशा पद्धतीने हे घटना किंबहुना या कृत्य केले जात आहेत.
हम्म
अगदी तू जसं म्हणलीस की सदाशिव पेठेतील एका महाविद्यालयाच्या भिंतीवर मागं हिरवा रंग टाकून त्या ठिकाणी फुलं लावण्यात आलेली होती.
हम्म हम्म
संध्याकाळी दररोज तिथं दिवाबत्ती लावलं जात होतं. थेट खासदार Medha Kulkarni तिथं पोहोचले आणि त्यांनी तिथं भिंतीला भगवा रंग लावला आणि ते सगळं जे होतं ते तिथून उचलून त्यांनी नेलेलं आहे.
हम्म
पोलिसांना देखील कारवाई करण्यात करायला भाग पाडलं. त्याच्यानंतर एवढंच काय तर जे सारसबाग आहे तिथं देखील जाऊन आतमध्ये या समाजा मुस्लिम समाजांकडून ईदच्या निमित्ताने किंवा इतर वेळी सुद्धा नमाजाचं पठण केलं जातं, किंबहुना त्या ठिकाणी जाऊन एकत्र येतात ते, त्याच्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला होता.
हम्म हम्म
आणि त्यानंतर आता तर थेट शनिवारवाड्यामध्ये मुस्लिम महिन्या महिलांकडून बुरखा घालत आतमध्ये नमाजाचं पठण केलं जातंय. अर्थात हे ही काही जागा नाहीये. त्यांचं असं देखील म्हणणं आहे की नमाज पठण करण्यासाठी तुम्हाला नमाज पठण करायचं असेल घरी घरी करा, वेगळ्या ठिकाणी करा, अशा ठिकाणी हे बिलकुल खपून घेतलं जाणार नाही आणि गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी केलेली होती.
हम्म हम्म
आणि गेले काही महिने अशा घटना सातत्याने निर्माण होत आहेत, समाजात तेढ निर्माण व्हावं अशा हे सगळ्या घटना आहेत आणि त्यामुळं हिंदू समाज, हे Sakal Hindu Samaj, Patitpavan Sanghatana कुठेतरी आक्रमक झालेली आहे आणि बाहेर येताच हा जो दर्गा आहे त्याच्यावर सुद्धा आता त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि आता काहीसं तणावपूर्ण वातावरण शनिवारवाड्याच्या समोर या परिसरात पाहायला मिळतोय. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. स्वतः Medha Kulkarni जे खासदार आहेत ते देखील उपस्थित आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांना विनंती करतायत, समजवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र तरी देखील हिंदू समाजातील हे सगळे जे बांधव आहेत ते जोरदार घोषणाबाजी देत आहेत आणि मागणी हीच आहे की इथं हा दिवाबत्ती कोण करतं?
हम्म
इतिहासात शनिवारवाड्याच्या जवळ कुठेही दर्गा नव्हता, तर हा कुठं कुठून आला? असे सगळे आरोप हे सगळे हिंदू बांधवांकडून आणि मेधाताईंकडून केले जात आहेत.
अगदी अगदी मिकी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आपण ही थेट तिथली दृश्य दाखवतोय आंदोलनाची.